कार्तिकी विषय ब्लॉग केला आहे, करणार आहे नवीन. आज आपण आषाढी कार्तिकीची एका वर्षातनं वारी आली. आज आपण पंढरपूरला जायचोय थोड्या वेळानं दर्शनाला विठ्ठलाच्या. आज विठ्ठलाचा असा मान आहे, एकदम मोठी वारी आहे.
लाखोच्या भाविक येत असतात दर्शनासाठी. हा, दर्शनासाठी मोठे मोठे लोक येत असतात. त्यामध्ये आम्ही सुद्धा जाणार आहोत आज वारीसाठी. संदेश, काय एकांतरी वातावरण आहे पंढरपूरमध्ये?
पंढरपूरचं वातावरण छान आहे. आपण आज दर्शनाला खास विठ्ठलाच्या जाणार आहे. चंद्रभागेच्या तीरी जायचो आपण आज आंघोळीला. ते एवढा मान आहे चंद्रभागेचा, एवढा छानसा मान आहे. आपण त्याचा बी आनंद घेतला पाहिजे. लाखोच्या संख्येने भाविक आलेत पंढरपूरला. 20-25 लाख भाविक आले. त्यात आपण विठ्ठलाच्या चरणासाठी जाणार आहे पाया पडायला.
संदेश, काय मान असतो म्हणजे वारीमध्ये काय काय होतं नेमकी तू सांगू शकेल का ऑडियन्समध्ये? पंढरपूरमध्ये काय काय असतं वारीच्या निमित्त?
वारीनिमित्त विठ्ठलाचा एवढा छानसा मान आहे. महाराष्ट्रात, देशात गाजलेला विठ्ठल आहे आपला पांडुरंग. भावी भक्त, भावी वारकरी किती तर लाखांना आले पंढरपुरी. आज आपण त्यांच्यात ही होणार आहे.
शामिल.
वारकऱ्यात.
शामिल होणार आहे.
सामील होणार आहे आपण वारकऱ्यात आज जाऊन खास.
संदेश, चंद्रभागा हे कशासाठी फेमस आहे, तुम्हाला काय वाटतं?
चंद्रभागा एक नदी आहे.
संगम आहे का चंद्रभागा?
संगम नाही तिथं. संगम इकडं आहे. आज छानसे आपण चंद्रभागेच्या तीरी जाऊन छानसे पैकी आंघोळ बिंघोळ करणार आहे. लाखोच्या संख्येने भाविक आलेत, वारकरी आले आंघोळीसाठी. आपल्या पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातनं किती तर पटीनं वारकरी आले, त्यात आपण सामील व्हायचं आहे आज. प्रवेश तर छान आहे इथे.
पवित्र स्थान आहे. संदेश, अजून काय वाटतं तुला? हे विशेष काय असेल वारीचे? लोक लोक चालत येतात, काय वाटतं चालत येण्यामागं काय वाटतं, वारकऱ्यांची काय भावना असेल?
पांडुरंगाची भक्ती. भक्तीसाठी पांडुरंगाच्या मान मान गाजलेला पांडुरंग आहे पंढरपूरचा आपल्या. आपण पंढरपूर तालुक्यात राहून आपण घरी थांबतोय म्हणजे समध्यानी जावं असं माझं म्हणणं आहे.
समजेने जावं असं म्हणणं आहे. संदेश, अजून तू काय विठ्ठलाला मागणं घातलंय साकडं?
मागणं माझं एवढंच आहे, चांगला पाऊस पडाव, शेतकऱ्याचे पेरणी हो भरपुरात भरपूर, एवढे वारकरी येतात त्यांचे भलं करावं, त्यांच्या गावाकडे समजेच्या पाऊस पडाव, पेरण्या हो छानशे पैकी. पुढल्या पुढल्या वर्षी अजून असेच उत्साहानं वारकरी येतात दिंडीत.
तुझ्यासाठी काय मागितलं तू विठ्ठलाला घरी बसून?
मी आता छान जाणारच आहे विठ्ठलाला, त्याच्यामुळे काय तिथे गेल्याशिवाय मागत नाही मी.
बर, अजून काय अपेक्षा काय ऑडियन्स कडून?
ऑडियन्सला मला आता विठ्ठलावर आज ब्लॉग केला आहे, तुम्ही छानसे प्रतिसाद द्यावा आपल्या ब्लॉगला भरपूरात भरपूर. एवढंच माझं म्हणणं आहे. आपल्या ब्लॉगला जरा यूज कमी येत आहे, जास्तीत जास्त यूज यावे.
संदेश, एकादशीचे उपवास का होतात का माहिती का तुला?
उपवास म्हणजे आपल्या पांडुरंगाचा मानच आहे ना, एका वर्षातनं वारी येते ही. त्याच्यामुळं एकादश करायच लागते.
तुझे आहे का?
माझी आहेच की.
आहे ना?
महाराष्ट्रभर करतेच म्हणल्यावर काय.
बर, विठ्ठला म्हणजे विठ्ठल हा जगात नव्हे तर देशात फेमस आहे असं तुझं म्हणणं आहे ऑडियन्सला. तो तुमच्या इथून किती लांब आहे पंढरपूर?
आपल्या इथनं 22 किलोमीटर विठ्ठल आहे. आपण गोपाळ पर्यंत गाडी घेऊन जाणार आहे, तिथनं चालत जाणार आहे. सामान्य लोकांसारखं आपण चालत जाणार आहे. आपण एवढा मोठा रजिस्टार असून सुद्धा आपण काय तिथवर ही नाही, आपण चालत जाणार आहे वारकऱ्यासोबत.
बर, वारकऱ्यांसोबत आनंदाने उत्साहाने साजरी करणार आहात.
हा.
अजून काय सांगू शकेल वारीबद्दल? तुझं काय आता तुझा आलेला अनुभव आतापर्यंत वारीला गेल?
मी आतापर्यंत वारी गेली, वारीला गेलेलो आहे, दर्शनाला गेलो विठ्ठलाच्या.
आताच्या वारीत आणि पहिल्या वारीत काय फरक जाणवतो का तुला?
फरक काय नाही, एक भाविक मनात आनंद वाटतो वारीला गेल्यावर, छानशी पैकी वाटतं वारीला गेल्यावर.
वर्षातून एकदा येते.
आपल्या पंढरपूरचा पेढा तर एक नंबर फेमस आहे.
अजून काय?
ऑडियन्स आपले बघणारे आलेले असते, आलेल्या ऑडियन्स कमेंट करावं, कोण कोण आले मला सांगावे.
लाईव्ह जेवढे जेवढे आहे तेवढे शेअर करा व्हिडिओ, जास्तीत जास्त लांबपर्यंत बघता येईल लोकांना आणि वारीबद्दल महत्त्व कळेल लोकांना. वारी म्हणजे विठुरायाच्या चरणी आपण नसतन मस्तक होतो आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण एवढं लांबून पायी चालत येतो. त्याचं समाधान एका वारकऱ्याला, एका शेतकऱ्याला, सगळ्यालाच होतं. कारण लोक लोक श्रद्धा आहे तसं विठ्ठलावर, पांडुरंगावर, तसं तुमची बी श्रद्धा असू द्या. अजून संदेश काय म्हणशील ऑडियन्सला? अजून काय सांगशील? पंढरपूरमध्ये विशेष काय आहे अजून?
विशेष म्हणजे आपला पांडुरंग विशेष आहे, मेन महत्वाचा.
पांडुरंगमुळे पंढरपूर ओळखलं जातं हे मेन तुम्हाला माहीत असेल. अजून काय? अजून ते पंढरपूरमध्ये अजून काय फेमस असेल तुझ्या?
आपल्या पंढरपूरचा एक नंबरचा पांडुरंगासाठी पेढा फेमस आहे. मला सांगायचं आहे, तुम्ही आपल्या ही करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त
शेअर करा. आपल्या व्हिडिओला कोण कोण पंढरपूरला वारीला आलेला आहे ऑडियन्स बघा तुम्ही, त्यांनी कमेंट करून सांगा मला.
जास्तीत जास्त व्हिडिओ लांबपर्यंत जाऊ द्या, संदेशची हीच विनंती आहे. आपल्या संदेशला सपोर्ट करा जास्तीत जास्त, कारण तो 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 संदेश एक प्रकारे देत आहे की आपण विठ्ठलाची वारी नेहमीच केली पाहिजे, वर्षातून होईना का एकदा केली पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद. जय
जय हिंद म्हणू.